छत्रपती शिवाजी महाराजांना एकापेक्षा एक असे सरसेनापती लाभले. शंभूराजांना आणि कविकलशांना संगमेश्वरी शेख निजाम यांनी पकडले आणि नंतर मोगलांनी रायगड घेतला आणि जणू मराठ्यांचे हे राज्य, महाराजांचे दिव्य स्वप्नच नष्ट होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पण याच वेळेस महाराजांच्या आणि शंभूराजांच्या तालमीत तयार झालेले काही रणझुंजार पुढे सरसावले आणि याच मराठी भूमीत त्या मोगल बादशहाला गाडले. या योद्ध्यांत एक आघाडीचा वीर म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे. मराठ्यांचा इतिहास सरसेनापती संताजी घोरपडे यांचे नाव न घेता पूर्ण होऊच शकत नाही. संताजी घोरपडे यांचे जन्मसाल इतिहासाला माहीत नाही, पण हंबीररावांच्या हाताखाली जे अनेक वीर होते त्यात एक संताजी घोरपडे होते. अहमदाबाद, बुऱ्हाणपूर, जालना, सिंदखेड हे मुलूक लुटत हंबीरराव स्वराज्यात आले. हंबीररावांच्या विनंतीवरून संताजीस जुमलेदारी दिली. दक्षिण दिग्विजय मोहिमेत कोप्पल प्रांत जिंकणे ही एक महत्त्वाची योजना होती. कोप्पल हे आदिलशाहीचे सरदार हुसेन खान आणि कासिम खान यांचे ठाणे होते. या मोहिमेत हंबीरराव यांनी या पठाण बंधूंचा पाडाव केला आणि कोप्पल स्वराज्यात सामील केले. या युद्धात संताजी आणि बहिर्जी घोरपडे यांनी मोठे शौर्य दाखवले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मोगलांनी कोकणात मुसंडी मारली. खुद्द रायगडाला विळखा पडला. जुल्फिकार खान याने रायगड आणि आसपासचा परिसर जिंकण्यासाठी पराकाष्ठ केले. याच दरम्यान संताजी खऱ्या अर्थाने एक नेता म्हणून उदयास आले. त्यांनी राजाराम राजे, महाराणी ताराबाई, राजसबाई यांस धनाजीबरोबर सुखरूप विळख्यातून बाहेर काढले. राजाराम राजे प्रतापगड मार्गे वासोटा, पन्हाळा करत बेदनूरच्या राणीच्या सहाय्याने जिंजी सुखरूप निघून गेले. येथे महाराष्ट्रात शंभूराजांचा मृत्यू आणि मराठ्यांचे राज्य संपणार या धुंदीत मोगल गाफील झाले होते. नेमक्या याच गोष्टीचा फायदा घेत संताजींनी खुद्द औरंगजेबाच्या तंबूवरील कळस कापून नेले. संताजीने आपला बंधू आणि विठोजी चव्हाण यांच्या सहाय्याने अवघ्या 2000 सैन्यानिशी तुळापूर येथील मोगल छावणीवर हल्ला करून त्यांचे नुकसान करून ते सिंहगडावर पसार झाले. नंतर संताजींनी जुल्फिकार खानावर हल्ला केला. जुल्फिकार खान त्यावेळेस रायगडाला वेढा घालून बसला होता. या छाप्यात त्यांना बरीच लूट मिळाली. ती घेऊन ते थेट पन्हाळ्यास असलेल्या राजाराम राजांस भेटले. साधारण 1689 या काळात शेख निजाम कोल्हापुरास होता. त्यास संताजींनी युद्धात हरवले. राजाराम राजे जिंजीकडे निसटून जाताना त्यांना बेदनूरची राणी चेन्नम्मा हिने सहाय्य केले होते. औरंगजेबास याचा खूप राग आला. त्याने जाननिसार खान, मतलब खान व सर्जा खान यांस फौज देऊन कर्नाटकात त्या राणीचा समाचार घेण्यास पाठवले. पण ही बातमी संताजीस समजता त्यांनी या बादशाही फौजेवर आधीच हल्ला करून तिची धुळाधान उडवली. 1690 साली सर्जा खान सातारा किल्ल्यास वेढा देऊन बसला होता. त्याचा वेढा उठवण्यासाठी संताजी आणि धनाजी यांनी आपल्या फौजा सातारा परिसरात आणल्या. त्यांनी सर्जाखानाच्या छावणीवर गनिमी हल्ले चालू केले.
अशाच एका लढाईत सर्जाखान आणि त्याचा कुटुंब कबिला मराठ्यांच्या हाती लागला. हजारो मोगल सैनिक कापले गेले. नंतर 1 लाख होन घेऊन संताजीने सर्जाखानाची सुटका केली. खटाव परिसरात संताजी आणि धनाजी यांनी तर विजयाचा सपाटाच लावला. एकापेक्षा एक मोगल सरदारांना पाणी पाजले. याच दरम्यान राजाराम राजांनी संताजीस सेनापती पदावर नियुक्त केले. पुढे हाच स्वातंत्र्य लढा संताजी धनाजीने बेलगाव, धारवाड करत कर्नाटक प्रांतात नेला. नंतर यांनी जिंजीकडे आपला मोर्चा वळवला. जिंजी किल्ल्यात जुल्फिकार खान, त्याचा बाप असद खान आणि शहेजादा कामबख्श वेढा घालून बसले होते. संताजी साधारण 15,000चे घोडदळ घेऊन तर धनाजी साधारण 10,000चे घोडदळ घेऊन जिंजीस गेले. प्रथम धनाजी आपली फौज घेऊन सामोरे आले आणि मोगली सैन्यावर हल्ला केला. मागून येणाऱ्या संताजीस अलीमर्दा खान आडवा आला. अलीमर्दा खान हा जिंजीच्या मोगली फौजेला रसद पुरवीत असे. त्याची रसद मारीत संताजी पुढे निघून गेले. संताजी आणि धनाजी यांच्या या जोशासमोर मोगली सैन्याची दाणादाण उडाली. त्यात किल्ल्यातून मोगली फौजेवर हल्ले होऊ लागले. स्वतः जुल्फिकार खान रसद आणण्यास बाहेर पडला. त्याचा सामना संताजीबरोबर झाला. जुल्फिकार खान कसाबसा जीव वाचवत परत छावणीत आला. जुल्फिकार खानाने राजाराम राजांकडे वाट मागितली आणि जिंजीचा वेढा उठवण्याचा वायदा केला. 22 जानेवारी 1693 रोजी हुकुमाची वाट न पाहता मोगली सैन्य जिंजी सोडून वांदिवाश येथे निघून गेले. जुल्फिकार खानास वाट दिल्यावरून संताजी आणि राजाराम राजे यांच्यात वाद निर्माण झाला. वास्तविक संताजी हे एक खरे सेनानी होते. त्यांना राजकारणाची तितकीशी जाण असण्याची शक्यता कमी होती. संताजी जिंजी सोडून कांचीपुरमला निघून गेले. राजाराम राजांनी संताजीस सेनापती पदावरून दूर केले. आता सेनापती पद धनाजी जाधवांकडे देण्यात आले होते. जानेवारी 1695 दरम्यान संताजीने कर्नाटकात मुसंडी मारली ती थेट बुऱ्हाणपुरात. मोगली सुभेदाराने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांच्या 20,000 सैन्यापुढे त्याचा निभाव लागला नाही आणि तो बुऱ्हाणपूर सोडून पळून गेला. नंतर संताजीने सुरत लुटण्याचा बेत आखला होता, पण तसे न करता त्याने नंदुरबार शहरास वेढा घातला. नंदुरबारच्या सुभेदाराने शहर राखण्यासाठी संताजीबरोबर लढाई केली. संताजी नंदुरबारला जास्त वेळ वेढा घालून बसले नाहीत आणि ते परत खटाव प्रांतात आले. तिथे त्यांनी अनेक मोगल सरदारांना लढाईत मारले. अनेक मोगल सरदार युद्ध सोडून पळून गेले. अनेक सरदार कैद झाले. संताजीच्या कारकिर्दीत दोन मोठे विजय म्हणजे दोड्डुरीची लढाई आणि दुसरी बसवापट्टमची लढाई. संताजीस नेस्तानाबूत करण्यासाठी औरंगजेबाने कासिम खानाबरोबर अनेक नामवंत सरदार त्यांच्या मागे पाठवले होते. कासिम खानाबरोबर खानाजात खान, असालत खान, मुराद खान असे अनेक सरदार, मोठा तोफखाना, भरपूर धन आणि कामबक्षाचे सुद्धा सैन्य दिमतीला दिले होते. संताजी मोगल सैन्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते. त्यांना आपल्या गुप्तहेरांकडून बातम्या मिळत होत्या. कासिम खानाने आपले सामान रवाना केल्याची खबर संताजीस मिळाली.
संताजीने गनिमी काव्याचे डाव आखले आणि त्याप्रमाणे आपल्या सैन्याच्या तीन तुकड्या केल्या. पहिल्या तुकडीने कासिम खानाच्या सामानावर हल्ला केला. हल्ला परतवण्यासाठी कासिम खानाने आपले बरेच सैन्य खानाजात खानाबरोबर तिथे पाठवून दिले. संताजीच्या दुसऱ्या तुकडीने खानाजात खानाला वाटेत गाठला आणि लढाई सुरू केली. आता कासिम खानाच्या छावणीत शांतता होती. तीच संधी साधत मराठ्यांच्या तिसऱ्या तुकडीने छावणीवर हल्ला केला आणि मोगल सैन्याची पुरी वाताहात करून टाकली. मोगली सैन्य रणांगण सोडून पळत सुटले आणि दोडीरीच्या गडीचा आश्रय घेतला. संताजीने या गडीला वेढा घातला आणि मोगलांची रसद मारली. दोडेरीच्या मोगल किल्लेदाराने किल्ल्याचे दरवाजे बंद केले आणि बाहेर असलेल्या कसीम खानाच्या सैन्यास संताजीच्या तावडीत मोकळे सोडले. कासिम खान आणि त्याचे सरदार दोरखंड लावून एका रात्रीत किल्ल्यात निघून गेले, फौजेला संताजीच्या तोंडी देऊन. जसे दिवस जाऊ लागले तशी किल्ल्यातली रसद सुद्धा संपत आली. खानाचे सैन्य तर उपाशी मरू लागले. शेवटी मोगलांनी संताजीकडे जीवनदानाची याचना केली. संताजीने मोगलांचे अनेक हत्ती, तोफा, नगद आणि सोबत 2 लाख होनांची खंडणी घेतली. ही नामुष्की सहन न होऊन कासिम खानाने विष पिऊन आत्महत्या केली. संताजी घोरपडे याच्या आयुष्यातला दुसरा मोठा विजय म्हणजे बसवापट्टमची लढाई. या युद्धात संताजीने हिम्मत खान आणि बहादूर खान यांचा पूर्ण बिमोड केला. दोड्डरीच्या युद्धात मराठ्यांनी कासिम खानाचे कंबरडेच मोडले होते. वास्तविक कासिम खानाच्या मदतीस औरंगजेबाने हिम्मत खानास पाठवले होते. बसवापट्टमच्या जवळ हिम्मत खानाने आपला तळ टाकला होता. तो संताजीवर चालून जाण्यास कुचरत होता. एके दिवशी संताजी अगदी अल्प फौजेनिशी हिम्मत खानावर चालून गेले. हिम्मत खानास जेव्हा हे कळले तेव्हा तो सुद्धा तयार झाला. मोगल सैन्य संताजीवर तुटून पडले. युद्धास तोंड फुटले. मराठे युद्धात पडू लागले आणि संताजीने लढाईत माघार घेतली. आता मोगलांस चेव चढला आणि पळणाऱ्या मराठ्यांचा पाठलाग त्यांनी सुरू केला. संताजी बसवापट्टमच्या गडीबाहेरच्या जंगलात घुसले. त्यांच्या मागोमाग मोगल सुद्धा तिथे घुसले. जंगलात आधीच लपून बसलेल्या मराठ्यांच्या बंदूकधाऱ्यांनी एक एक करून मोगलांना टिपले. युद्धाचे पूर्ण चित्रच पालटले. जे मोगल सैन्य वरचढ झाले होते तेच आता पाठ दाखवून पळू लागले. पण त्यांच्या परतीचा मार्ग बंद केला होता. आता हिम्मत खान सुद्धा शर्थीने लढू लागला, पण बंदुकीचा एक गोळा त्याच्या डोक्यात लागला आणि तो बेशुद्ध झाला. हिम्मत खानाचा मुलगा सुद्धा या युद्धात जखमी झाला. बाप लेकास मोगल सैन्य परत कसेबसे घेऊन गेले. त्या रात्री हिम्मत खान मरण पावला. खानाच्या लष्करातील अनेक घोडे, हत्ती, तोफा, शस्त्रे संताजीच्या हाती लागले. या लढाईनंतर संताजी जिंजीस राजाराम राजांस भेटण्यासाठी निघून गेले. संताजी जिंजीकडे येत असताना वाटेत अर्काट नजीक त्यांचा मुकाबला जुल्फिकार खानाशी झाला. या युद्धात संताजीचा पाडाव झाला आणि ते थेट जिंजीत गेले. तिथे त्यांनी मद्रास आसपास मोहीम करण्याचे मनसुबे रचले. पण याच दरम्यान त्यांचे आणि राजाराम राजांचे काहीतरी बिनसले. राजाराम राजांशी वितुष्ट येताच संताजी आपल्या 20,000 फौजेसह जिंजी बाहेर पडले. संताजीचा बिमोड करण्यासाठी खुद्द राजाराम राजे सोबतीला धनाजी जाधव, अमृतराव निंबाळकर असे वीर घेऊन जिंजी बाहेर पडले.
मराठ्यांच्या आपसात वैरांच्या बातम्या जुल्फिकार खानास कळल्या आणि त्याने आपली फौज अर्काट बाहेर काढली. पण संताजी पुन्हा अर्काट दिशेने येत असल्याची बातमी कळताच खान परत निघून गेला. पुढे संताजीने कृष्णपट्टम लुटले. नंतर संताजीने महाराष्ट्राची वाट धरली आणि येथेच त्यांच्या शोकांतिकेची सुरुवात झाली. राजाराम राजांनी आता भावनिक आवाहन केले होते आणि अनेक संताजीचे सैनिक पुन्हा राजाराम राजांस जाऊन मिळू लागले. हीच संधी साधून धनाजीने संताजीवर हल्ला केला आणि त्यांचा पूर्ण पाडाव केला. संताजी असह्य होऊन आपल्या घराकडे निघून गेले. आता मोगल सैन्य सुद्धा संताजीच्या मागावर होते. सातारच्या प्रदेशात शंभू महादेवाच्या डोंगर रांगात संताजीने आश्रय घेतला होता. शंभू महादेवाच्या डोंगर रांगात मोगल सैन्य येण्यास कुस्करत असे, कारण हा प्रदेश घनदाट जंगलांनी वेढला आहे. या अगोदर मराठ्यांनी याच डोंगर रांगात तबा धरून अनेक मोगल सैन्याला कापून काढले होते. संताजींच्या खुनाच्या अनेक आख्यायिका आहेत. कोणी सांगते की संताजीस मोगल सरदार लुत्फुल्ला खानाने मारले, तर कोणी लिहिते की संताजीस त्यांच्याच माणसांनी फितुरीने मारले. काहींच्या मते दवेदारांनी मारले असे आहे. पण इतिहास जाणकारांच्या मते त्यांस नागोजी मानेने मारले असे आहे. जयसिंह पवार लिहितात की अमृतराव निंबाळकर हा नागोजी मानेचा मेहुणा. याच अमृतरावांस संताजीने आयावरकुट्टीच्या युद्धात मारले होते आणि त्याचा बदला म्हणून नागोजी मानेने संताजीस कपटनीतीने मारले. संताजी हा खरा योद्धा होता आणि त्यांस राजनीतीची तितकीशी जाण नसावी. म्हणूनच जेव्हा जुल्फिकार खानाची जिंजीच्या युद्धात नाकाबंदी झाली होती तेव्हा संताजीचा डाव मोगलांचा पूर्ण बिमोड करण्याचा होता. पण राजाराम राजांनी जुल्फिकार खानास वाट दिली आणि येथूनच दोघांमध्ये वाद सुरू झाला. धनाजी जाधव हे एक श्रेष्ठ योद्धा होतेच, पण त्याच वेळी ते एक उत्तम राजकारणी सुद्धा होते. वास्तविक संताजी आणि धनाजी या दोघांनी जिंजीत जुल्फिकार खानाची कोंडी केली होती आणि खानास जेव्हा मोकळी वाट दिली गेली तेव्हा जेवढा राग संताजीस आला होता तेवढाच राग धनाजीस सुद्धा आला असणार. पण त्याने राजाराम राजांच्या निर्णयाचा कुठेच विरोध केला नाही. संताजीचे युद्ध कौशल्य हे तर अद्वितीय आहेच. संताजीने मोगलांविरोधात संघर्ष बुऱ्हाणपूर ते थेट जिंजीपर्यंत नेला. आज आपण स्वराज्यात मोकळेपणाने श्वास घेतोय त्यामागे संताजीसारख्या सेनानींचा त्याग आहे. त्यांच्या शौर्यामुळेच मराठ्यांचं स्वप्न जिवंत राहिलं. संताजी घोरपडे हे नाव मराठा इतिहासात सदैव अमर राहील. जय भवानी, जय शिवराय.